बंधू आणि भगिनीनो, आज आपण पाहणार आहोत बुद्ध वंदनेचाचा मराठी अनुवाद. बुद्ध वंदनेचे पहिले पद आहे इतिपिसो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरण संपन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथी सत्था देवमनुस्सान बुद्धो भगवाती बुद्ध जीवित पर्यंतम शरण गच्छामि. बुद्ध वंदनेच्या पहिल्या पदाचा अर्थ असा की अर्हत जीवन मुक्त सम्यक स्मबुद्ध संपूर्ण जागृत विद्या आचरणांनी युक्त सुगती ज्याने प्राप्त केलेली आहे सर्वश्रेष्ठ दमनशील पुरुषांचे सारथी व आधार देणारे देव व मनुष्य यांचे गुरु असे भगवान बुद्ध आहेत. अशा ह्या बुद्ध भगवंताचे जन्मभर अनुसरण करण्याचा मी निर्धार करीत आहे. टेक. बुद्ध वंदनेचे दुसरे पद आहे येच बुद्धा अतीताच येच बुद्धा अनागता पच्चुपन्नाच ये बुद्धा अहं वंदामि सब्बदा. बुद्ध वंदनेच्या दुसऱ्या पदाचा अर्थ असा की मागे जे बुद्ध होऊन गेलेत, पुढे जे बुद्ध होतील व हल्ली जे बुद्ध आहे त्या सर्वांना मी सदासर्वदा वंदन करतो. दोन. बुद्ध वंदनेचे तिसरे पद आहे नत्थी मे सरण अन्न बुद्धो मे सरणवर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगल. बुद्ध वंदनेच्या तिसऱ्या पदाचा अर्थ असा की माझे अन्य कोणतेही शरणस्थान नाही, फक्त बुद्ध हेच माझे शरणस्थान आहे. ह्या सत्य वचनाने माझे जय मंगल होवो. तीन. बुद्ध वंदनेचे चौथे पद आहे उत्तमंगेन हम पादपं सुवृत्तम बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तमम. बुद्ध वंदनेच्या चौथ्या पदाचा अर्थ असा की बुद्धांच्या पवित्र चरणधुळीला नतमस्तक होऊन वंदन करतो. बुद्धांच्या संबंधी माझ्या हातून काही दोष घडला असेल तर त्याबद्दल मला क्षमा असो. चार. बुद्ध वंदनेचे पाचवे पद आहे यम किंची रत्न लोके विज्जती विविधा पुथु रत्न बुद्धसमन नत्थी तम्मा सोत्थी भवंतु मे. बुद्ध वंदनेच्या पाचव्या पदाचा अर्थ असा की ह्या जगात निरनिराळ्या प्रकारची जी अनेक रत्ने आहेत त्यापैकी बुद्धांसमान अन्य कोणतेही रत्न नाही. या सत्यवचनाने कल्याण होवो. पाच. बुद्ध वंदनेचे सहावे पद आहे यो सन्निसिन्नो वरबौधिमूले मार ससेन महती विजेत्वा संबोधिमागच्छी अनंत्याणो लोकुत्तमो त पणमामी बुद्ध. बुद्ध वंदनेच्या सहाव्या पदाचा अर्थ असा की ज्याने बोधिवृक्षाखाली बसून माराचा त्याच्या अफाट सेनेसह पराभव केला, अनंत ज्ञान प्राप्त करून ज्याने संबोधी मिळवली, अशा सर्व जगात सर्वोत्तम असलेल्या श्रेष्ठ बुद्धाला मी प्रणाम करतो करते. सहा.